Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहे संभाजीनगरला. त्याचं कारण असं होतं की माझ्या मावस भावाचा साखरपुडा होता आज, त्यामुळे आम्ही निघालेलो आहे संभाजीनगरला. तर तुम्ही इथे पाहू शकता, आम्ही ब पोचलेलो होतो मेळा बस स्टँड आणि त्यानंतर आम्हाला लागली मग संभाजीनगर बस. आणि झालं असं की ही गंगापूर साईडने जाणारी नव्हती, तर ही शिऊर साईडने जाणारी होती, त्यामुळे आम्हाला उतरायला लागलं वैजापूरला. ही झोपाळी बघा कशी झोप घेत आहे. तर त्यानंतर आम्ही उतरलो वैजापूरला आणि तिथनं पक दुसरी बस पकडली, तर ती होती लासूर साईडकडची.
आम्ही आता उतरलो आहे लासूरला.
तर त्यानंतर आम्हाला मामा घ्यायला आला आणि घरी पोचलो.
वैष्णवीला राग आलाय बघा, गावाला राहायचंय तिला, घरी नाही जायचंय नाशिकला. आम्ही निघालेलो आहे साखरपुड्याला. असं वाटतं आता साखरपुडा होऊन जातो आम्ही पोहोचेपर्यंत. हे बघा गावाकडचा रस्ता किती सामसूम आहे.
आणि खरोखर तसंच झालं. तर घरी आवरता आवरता आम्हाला घरीच उशीर होऊन गेलेला होता आणि साखरपुडा अर्धा निर्धा होऊन गेलेला होता. त्यानंतर आम्ही पोचलो. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे सगळेजण आलेले होते. तर ह्या माझ्या सगळ्या मावशा आहेत. आणि त्यानंतर मग साखरपुडा झाला आणि ओवाळणीचा टाईम आला, तर सगळेजण ओवाळणी टाकायला लागले.
कोमल बघ इकडं, त्याच्यामुळे ते
त्या जेवायलाच बसल्या आधी.
या पोटावर पडले.
लय पोटावर पडले त्या.
काय काय वैष्णवी जेवायला?
तर इथे सगळ्यांना भेटून झालं आणि त्यानंतर मग बाबा भेटले, तर बाबांना खूप खुशी झाली मला भेटल्यानंतर. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मामा जेवायला बसलेला होता, सगळे मित्र होते त्याचे काही. आणि त्यानंतर मग आम्ही पण जेवायला बसलो. पण झालं असं की त्यावेळेस माझ्याजवळ मोबाईल नव्हता, मोबाईल वैष्णवीकडे होता, त्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. आणि इकडे नवरी नवरदेवाचे फोटो पण चालू होते. त्यानंतर आम्ही पण बाहेर गेलो मग थोडंसं फोटो वगैरे काढण्यासाठी.
आम्ही सगळे आलो फोटो काढायला, इकडं तिकडं साखरपुडा चालू आहे. ही मक्का आहे.
हे मक्का आहे का?
ही मक्का आहे.
इकडं असं पाणी वाटतं ना, म्हणून सगळं हिरवेगार आहे शेत. आम्ही तिकडून आलो रस्त्याने, तिकडं पण लय.
आणि सगळं झाल्यानंतर इथं शिदोरीसाठी उखाणे घ्यायची सुरुवात झाली आहे.
सोनाराचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, साहेबरावांच्या नावासाठी येईनी ना अडवलं. या पुढं.
लाईन.
चला उचला.
संजयचं नाव घेते बुद्ध धर्म माझा.
वा वा, छान छान छान. बसला. या ताई, या दुसऱ्या जणी या.
नाही
आम्ही ऐकलं बस झालं बस.
शंकराच्या पिंडाला अं, बेल घालते वाकून, संदीपचं नाव घेते तुमचं अंडा.
छान छान छान. चला, अजून एक जण या. डोक्यावर घेऊन गाडीत बसा डायरेक्ट. हा, या एक जण या. हा. आणि एक नाही माणूस पाठी उचली नाही
माय बाई चाल ना.
एक बाई पाठव. दोन कसं काय?
हा बाई, नाव घे ना बाई.
हे फोटो काढायचे.
बरं, हातात
मग नाव घे.
घ्या नाव पहिले.
नाव घ्या आता, पडत नाही तर खाली डबा.
त्याच्या फोटोला हार घालते वाकून, नितीन रावांचं नाव घेते सगळ्यांना.
बस बस, छान छान.
तर सगळ्या मावशांनी नावं घेतले आणि त्यानंतर मग पाटी उचलायला काकांना बोलवलं, तर त्यांना पण नाव घ्यायला लावलं. तर असा काही साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.